नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, magel tyala solar pump योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन आलेले आहे, आता ते ज्यांनी मेडाद्वारे फॉर्म भरले असतील किंवा ज्यांनी कुसुमद्वारे फॉर्म भरले असतील त्यांचे वेंडर सिलेक्शन करण्याचे ऑप्शन आले असेल त्यांना पण आता ते वेंडर दाखवत नाहीत आणि मागेल त्यांनी सौर पंप योजनेमध्ये पण वेंडर दाखवत. तर वेंडर जे आहेत ते फेब्रुवारी पंधरा फेब्रुवारीपर्यंत जे नवीन वेंडर आहेत, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिले, जे नवीन वेंडर आहेत जे अजून अजून या योजनेमध्ये महावितरणच्या magel tyala solar pump योजनेमध्ये ऍड झाले नव्हते, असे वेंडर चौदा फेब्रुवारीपासून ऍड होणार आहेत. आता त्यानंतर जे आपल्या सर्व शेतकऱ्यांना हवे असणारे वेंडर जसेच की शक्ती पंप असेल, टाटा सोलर असेल, त्याचप्रमाणे ओसवालचा तर फेब्रुवारीमध्ये ऍड होणार आहे, पण त्याचप्रमाणे जे जे के वगैरे असे मानांकित वेंडर असतील किंवा जैन एनर्जी, तर हे जे सर्व वेंडर आहेत ते मार्च किंवा एप्रिल महिन्यात हे सर्व वेंडर ऍड होण्याची शक्यता आहे. तर या विषयावर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी आपल्याला जे के कंपनी किंवा शक्ती कंपनी आणि टाटा कंपनी यातील सगळ्यात चांगली कंपनी आता वेंडर निवड करताना जर त्यांना तीन मध्ये कोणती कंपनी निवड करायची तर कोणती कंपनी निवड करावी, तर या व्हिडिओमध्ये आपण या विषयावर शक्ती शक्ती पंप, टाटा सोलर आणि जे के सोलर तर या विषयावर आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहे. तर या तीन मध्ये जर तुम्हाला वेंडर सिलेक्शन करायचं असेल भविष्यामध्ये, आता हे तीन कंपन्या तुम्हाला मार्च नंतर वेंडर लिस्टमध्ये दिसतील, तोपर्यंत तुम्ही थांबला तर या तीन मध्ये तुम्हाला जर सिलेक्ट करायचे असेल तर आपण तीन क्रमवारी याची माहिती घेणार आहोत. तर पहिले जर आपण तीन नंबरला कोणती कंपनी ठेवत असेल तर ती कंपनी असेल ती J K solar company. J K solar company तीन नंबरला का ठेवत असेल तर जे के सोलर कंपनी जे आहे ते असेंबल जास्त करून कोणते पार्ट करत नाहीत, ज्यांचे जे मटेरियल आहे ते सगळं इकोजेन या कंपनीचे मटेरियल जे के सोलर कंपनी वापरतात. आता स्वतः असेंबल करत नसल्यामुळे त्यांचे मटेरियल चांगले नाही असं नाही, मटेरियलची क्वालिटी चांगली आहे, परत पंप पण चांगल्या क्वालिटीचे असतात. काही दिवसापूर्वी ओसवालचा पंप देत होते ते, ओसवालचा पंप जे के मध्ये बसत होता, पण आता जे आहे ते ओसवालचा पंप न देता आता ते लुबीचा पंप पण देत आहेत, इतर कंपनीचा पंप पण देत आहेत. आता खूप शेतकऱ्यांशी आपण बातचीत केली, जे के जे के कंपनीचे सेटअप भरपूर बसले जातात, तर काही काहींना जे केने ओसवालचा, लुपूचा असे वेगवेगळे पंप बसवले, लुबीचा असे वेगवेगळे पंप बसवलेले आहेत. तर जे के मधून तुम्हाला जे मटेरियल आहे ते वेगवेगळ्या कंपनीचं भेटून जाईल, असा प्रॉब्लेम आहे जे के मध्ये. पण मटेरियल चांगल्या क्वालिटीचं आहे, पण जे के स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करत नसल्यामुळे आपण तीन नंबरला ठेवले आहेत. दोन नंबरला जर कोणती कंपनी ठेवत असेल तर आपण ते टाटा कंपनी ठेवत आहे. टाटा कंपनी आपण याच कारणाने दोन नंबरला ठेवत आहे की टाटा कंपनीचं जे कंट्रोलर आहेत त्या कंट्रोलरचं खूप साऱ्या शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येत आहेत. ते कंट्रोलर जे आहेत ते खराब होत आहेत. आता टाटा कंपनी खूप नामांकित कंपनी आहे, त्यांचे पॅनल आणि त्यांचे स्ट्रक्चर आहे ना ते खूप जबरदस्त आहे, एकदम स्ट्रॉंग आणि जबरदस्त स्ट्रक्चर आहे. पण त्यांचे जे कंट्रोलर आहेत, आता एसी डीसी कंट्रोलर सांगण्यात, पण एसी डीसी कंट्रोलर नाहीत, ते डीसी कंट्रोलर आहेत. डीसी कंट्रोलर त्यांचे खराब होते, काही ना काही ते प्रॉब्लेम येत आहे किंवा त्यामध्ये जे सेटअप केलेला असतो त्यामध्ये एरर सारखा येत आहे, त्या ते आपले पंप आहेत ते वारंवार शेतकऱ्यांचे बंद पडत आहे आणि ते एरर काढण्यासाठी त्या शेतकऱ्यांना खूप सारी मेहनत घ्यावी लागत आहे. त्यामुळेच आपण ही टाटा कंपनी आपण सेकंड नंबरला ठेवले. आता टाटा कंपनीचा विचार करायचा जर आपण जर निवडायचे असेल तर निवडू शकतो. त्यांचं मटेरियल एकदम आणि सर्व मटेरियल मॅन्युफॅक्चरिंग करत आहे. टाटा जे आहे ते पॅनल, जे सोलर पॅनल असतं ते पण मॅन्युफॅक्चरिंग करते. त्यांचं जे स्टार्टर ऑफिस म्हणू शकतो किंवा कंट्रोल म्हणतो ते पण मॅन्युफॅक्चरिंग करते. त्याचप्रमाणे जे पंप असतात ते पण मॅन्युफॅक्चरिंग करते. त्यामुळे पूर्ण टाटामध्ये बनत असल्यामुळे त्यांची क्वालिटी एकदम चांगल्या क्वालिटीचं मटेरियल भेटतं. फक्त सर्व्हिसचा आणि स्टार्टर जे स्टार्टर आहे त्यामध्ये थोडासा एरर येत आहे, नाहीतर एक टाटा कंपनी एक नंबरच कंपनी आहे. तीन मध्ये तुम्हाला सांगत आहे ज्या तीन कंपन्या चांगल्या पद्धतीने काम करत आहेत त्यांच्याबद्दल आपण माहिती घेत आहे. तर एक नंबरला आपण शक्ती कंपनी यासाठीच ठेवलेली आहे की शक्ती कंपनी आणि त्यांचे पंप पंप जे आहेत ते एक नंबर क्वालिटीचे शक्ती पंप शक्ती पंप मध्ये आपल्याला भेटणार. आपण पाहू शकता, वारंवार शक्ती पंप या कंपनीचं नाव ऐकलं असेल. आता सोलर पंप विषय सोडून द्या, इतर पंप पंप जरी कोणता बसवायचा असेल त्यामध्ये पण शक्ती पंप ही चांगल्या क्वालिटीचा पंप आतापर्यंत शेतकऱ्यांना देत आलेले आहे. आता शक्ती पंप ही कंपनी त्यांचे पॅनेल बनवते का नाही बनवत याविषयी मलाही अजून डिटेलमध्ये माहिती, मी एक काही ठिकाणी चौकशी केली, सांगण्यात आले की त्यांचे पॅनेल मॅन्युफॅक्चरिंग नाहीये. अजून मी शंभर टक्के सांगू शकत नाही, कारण की खूप सारे शेतकरी कमेंट करतात की पॅनल मॅन्युफॅक्चरिंग करत आहे का, त्यांचे स्वतःचे पॅनल आहे का नाही सांगू शकत, पण त्यांचं जे सब पंप असतात ते स्वतःच असतं, त्यानंतर जे लागणारे स्टार्टर असतात किंवा कंट्रोल असतात ते स्वतःच असतं. त्यामुळे पण एक नंबर क्वालिटीचं सर्व मटेरियल असतं. जर तुम्हाला या तीन कंपनीतनी सिलेक्ट करायचे असेल तर शक्ती कंपनी सिलेक्ट करू शकता. पण शक्ती कंपनी सिलेक्ट करण्याआधी त्यांचे स्ट्रक्चर जे आहेत, आता जे जुने स्ट्रक्चर होते ते खूप चांगले आणि स्ट्रॉंग स्ट्रक्चर होते, पण आता नवीन नवीन मध्ये जे स्ट्रक्चर देत आहेत ते स्ट्रक्चर थोडंसं क्वालिटी लो क्वालिटीचं स्ट्रक्चर कंपनीकडून प्रोव्हाइड करत येत आहेत, एवढाच प्रॉब्लेम आहे. नाहीतर जे सर्व्हिस आहेत ते पण चांगल्या प्रकारे आहेत, ज्यांचे पंप एकदम उत्तम क्वालिटीचे आहे. पंपाचं जर सांगायला गेलं तर सायं सकाळी साडेसात सात या दरम्यान जरी तुम्ही चालू केली मोटर तरी पाणी चांगल्या प्रमाणे मारते आणि संध्याकाळी साडे साडेसहा ते सात पर्यंत चांगल्या प्रकारे पाणी पंप मारतो शक्तीचा. जेचं जेकेचं पण तेच आहे, टाटाचं पण तेच आहे. फक्त काय आहे, जे के पंप जो आहे तो आम स्वतः बसवलेला आहे. मी साडेसात वाजेपर्यंत जरी थोडंसं जरी असलं आमच्या शेतामध्ये स्वतःच सांगत आहे, तर शेतकऱ्यांनी पाठीमागं पण सांगितलं की शेतकरी खूप सारे शेतकरी सांगितले साडेसात वाजे ऊन थोडंसं जरी ऊन असेल तरी जेकेचा पंप पाणी मारतो. ही माझा स्वतःचा अनुभव आहे, ते आपल्यापर्यंत शेअर करायला सांगतो मी. तर या तीन मध्ये जर सिलेक्ट करायचे असेल तुम्ही तर प्रामुख्याने तुम्ही एक नंबरला शक्ती करू शकता, दोन नंबरला टाटाची करू शकता आणि तीन नंबरला जे के करू शकता. त्यानंतर भरपूर साऱ्या कंपन्या आहेत, यानंतर पण ओसवाल आहे, चेन एनर्जी आहे, गोल्डी आहे, त्यानंतर आता कोसवाल आहेत, ही पण चांगल्या कंपनी. कारण कोसवाल पण कंपनी चांगली आहे. मी पाठीमागे या व्हिडिओमध्ये पण सांगितले, जे आता नवीन लिस्टमध्ये ह्या कंपन्या जरी ऍड झाल्या तर त्याही तुम्ही सिलेक्ट करू शकता. अजून कोणत्या कंपनीबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा, त्या कंपनीबद्दल पण आपल्या डिटेलमध्ये माहिती प्रोव्हाइड करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर जर या तीन कंपन्या आल्या तर शंभर टक्के पहिली प्रायोरिटी तुमची शक्ती पंपला असू द्या, सेकंड प्रायोरिटी तुमची टाटा कंपनीला असू द्या, थर्ड प्रायोरिटी तुमची जेकेला असू द्या. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला शंभर टक्के सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवार फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.